शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज मी ज्या बागेला भेट देत आहे ते आदरणीय आमचे गोरक्षनाथ दिघे मॅनेजर साहेब यांच्या डाळिंब प्लॉटला या ठिकाणी मी व्हिजिटला गेलेलो आहेत. त्यांनी आपलं सर्व मटेरियल, बेसल डोस असेल, सेटिंग मटेरियल असेल, सर्व किट आपली या ठिकाणी वापरलेली आहेत. आणि आता समोर तुम्ही बघताय तर अतिशय छान ग्रीनरी प्लॉटची आहे, पानाची रुंदी मोठी आहेत. त्याचबरोबर मादी फुलांची संख्या तुमच्यासमोर बघा किती मोठे असे मादी फुलं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. कुठल्याही प्रकारची मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी या ठिकाणी प्लॉटमध्ये नाही आहे. अतिशय उत्तम प्लॉट आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी फुलांची संख्या आहे. आता फुलं थोडी जादा असणं गरजेचं असतं, कारण काही फुलांची ड्रॉपिंग पण होते आणि म्हणून एका झाडावर कमीत कमी 150 ते 200 फुलं सध्या त्यांच्या या प्रत्येक झाडावरती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. रहाणे ॲग्रोबायोटेकची सेटिंग किटचे महत्त्व त्यांना कळालेले आहेत. आत्तापर्यंत एवढी सुंदर बाग त्यांनी पाहिलीच नव्हती. पुढं जाऊन त्यांची मुलाखत आपल्याला ऐकायची पण आहे. समग्र तुम्हाला हा प्लॉट दाखवतोय. एक डाळिंब शेती करत असताना सेंद्रिय शेतीतून आपण कसं उज्ज्वल काम करू शकतो याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला आता तुम्ही पाहत आहात. आणि खूप मोठा प्लॉट आहे. साधारण 1400 ते 1500 झाडांचा हा भव्य दिव्य प्लॉट आदरणीय दिघे साहेबांचा आहे. आणि संपूर्ण मार्गदर्शन रहाणे ॲग्रो बायोटेक आणि माझी टीम या ठिकाणी त्यांना करत आहे आणि उत्कृष्ट रिझल्ट या ठिकाणी डोळ्यासमोर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर त्यांची पुढं जाऊन आपल्याला मुलाखत ऐकायचीच आहे, परंतु तुम्हाला थोडंसं फुलांची संख्या व्यवस्थित दिसावी म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी मी घेऊन आलो आहे. त्याचबरोबर डाळिंब सेटिंग काळामध्ये किती जबरदस्त फुले या ठिकाणी या झाडावरती आपल्याला दिसत आहेत. कारण बरेच शेतकरी मादी फुलं निघत नाही किंवा फुलं निघत नाही या समस्यांना ग्रासलेले असतात, परंतु या ठिकाणी ती समस्या तुमची सोडवायची असेल तर नक्कीच स्क्रीनवरती नंबर दिसत आहेत, तुम्ही आम्हाला फोन करू शकता आणि ऑल महाराष्ट्र या ठिकाणी आपण ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आपला सेटिंग किट आम्ही पाठवू शकतो. बघा, अगदी सुपर कॅप्सूल म्हणजे कॅप्सूलसारखीच या ठिकाणी मोठाली फुलं या ठिकाणी तुम्हाला बंचमध्ये दिसत आहे शिवाय, आणि एवढ्या मोठ्या प्लॉटचं या ठिकाणी अतिशय छान उत्तम नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. तर तुम्हालाही आमचे प्रोडक्ट लागत असतील तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता.
डाळिंब, भाजीपाला सर्व पिकामध्ये रहाणे ॲग्रो बायोटेक आता दर्जेदार उत्पादनं घेऊन आलेली आहेत. तर नक्कीच या उत्पादनांचा वापर करा आणि विशेष करून आदरणीय दिघे साहेबांची छोटीशी मुलाखत या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे, तर ती छोटीशी मुलाखत या ठिकाणी आपण ऐकावी. आता तुम्हाला लगेच मुलाखत या ठिकाणी ऐकायला मिळणार आहेत, तर दिघे साहेबांचं मनोगतही ऐका. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. नेहमीच आपण डाळिंबाचे विविध व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर आज दिघे साहेब यांच्या प्लॉटवरती आहेत. आपलं सर्व बेसल डोस त्यांनी वापरलेला आहे, आपली सेटिंग किट त्यांनी वापरलेली आहे. तर दिघे साहेबांचा पूर्ण परिचय या ठिकाणी मी साहेबांना विनंती करतो की आपला पूर्ण परिचय द्या.
गोरक्षनाथ निवृत्ती दिघे, कालेवाडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
तर दिघे साहेब या ठिकाणी पतसंस्थेमध्ये या ठिकाणी मॅनेजर म्हणून काम करताय शिर्डी या ठिकाणी. त्यांच्या मिसेस पण आपल्याबरोबर आहेत. इतर वर्षापेक्षा प्लॉट कसा वाटतो एवढं सांगा.
नाही, दरवर्षीपेक्षा खूप छान वाटतो या वर्षी.
हां, म्हणजे इतर वर्षी जेव्हा आपला हा प्लॉट असायचा तर एवढी ग्रीनरी साहेब कधी दिसत होती प्लॉटला?
नाही, नाही दिसली.
म्हणजे जर
नाही, पत्ती म्हणजे पत्ती जास्त.
पत्ती अतिशय छान आहे, चांगली.
हा.
तर आपण हळूहळू त्यांना हा प्लॉट आपण दाखवतोय की झाडावरती फुलं चांगली आहेत, या ठिकाणी मादी फुलांची संख्या भरपूर आहे, विशेष करून स्ट्रोक त्याचा खूप चांगला आहे. तर आपण स्पीड 100 ड्रिपमधून दिलेलं आहे, बरोबर?
हो.
त्याच्यानंतर पिकअप फवारणी ग्रेड सिलफास्ट ही फवारणी आपली झालेली, त्याच्यामुळं निघणारा स्ट्रोक अतिशय छान निघालेला आहे.
हां.
आणि किती झाडे आपली एकूण?
1500.
1460.
नाही नाही.
1460, म्हणजे साधारण 1400 ते 1500 झाडं आहेत. आणि समग्र प्लॉट म्हणजे आपण जर असं इकडं बघितलं तर पूर्ण प्लॉट जो दिसतोय तो अगदी एक साईज आहे. अतिशय छान रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. बाकी याच्यामध्ये बुरशीनाशक वगैरे त्यांचं पण शेड्यूल त्यांचं अतिशय उत्तम आहे. तर जे काही खतं वापरली साहेब, तर त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
अतिसुंदर.
अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी साहेब बोलले की या प्रोडक्टचे आम्हाला मिळालेले आहे. त्यांचे सहकारी आहेत, ते पण इथं काम करत असतात बागेमध्ये. तर तुम्हाला कसे वाटले प्रोडक्टचे रिझल्ट किंवा इतर वर्षापेक्षा कसं वाटतंय?
एकदम व्यवस्थित वाटलं.
म्हणजे इतर वर्षी पैसे जास्त घालून सुद्धा पाहिजे तेवढे रिझल्ट मिळत नव्हते.
नाही.
नव्हते.
हां, <laughs> लॉसमध्ये प्लॉट जायचं साहेब बोलताय.
लॉसमध्ये.
आणि यावर्षी अगदी मन रमतंय असा छान प्लॉट आहे, है की नाही?
हो.
तर रहाणे ॲग्रोचे या ठिकाणी प्रोडक्ट त्यांनी स्पीड 100 असेल, सुपर कॅप्सूल कमांडो असेल, PSB KMB असेल, असे सर्व प्रोडक्ट त्यांनी या ठिकाणी वापरलेले आहेत. आणि मला सुद्धा खूप आत्मिक समाधान मिळालं की एवढा छान प्लॉट आहे, मादी फुलांची संख्या चांगली आहे. आणि विशेष करून म्हणजे की विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा आपण प्लॉट धरतो तर त्यावेळेस खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु इथं त्यांचं मॅनेजमेंट म्हणजे साहेब आणि त्यांचे सहकारी, त्यांच्या धर्मपत्नी बागेवरती अतिशय छान लक्ष ठेवल्यामुळं वेळेत शेंडा काढणे असेल किंवा ड्रीपचं शेड्यूल असेल, पाणी शेड्यूल असेल, त्यांनी अतिशय उत्तम केलं आणि त्याचा परिणाम असा आहे की अतिशय सुंदर बाग बहरलेली आहे. तर अशी आपल्यालाही आपली बाग सुंदर बहरावी असे वाटत असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर या ठिकाणी दिसतोय. ऑल महाराष्ट्र आम्ही प्रोडक्ट या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. तुम्हाला विनामूल्य कसलीही गाईडलाईन लागली, जसं की तेलाची समस्या असली, साईजची समस्या असली तर बिनधास्त प्रमाणे तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.